नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी आंदोलनाची हाक देत मुंबई चलोचा नारा दिला होता. मुंबईत त्यांना एका दिवसाची परवानगी असताना तब्बल 5 दिवस उपोषण चालले. या दरम्यान मुंबई उच्च न्यायालयात हे प्रकरण गेल्यानंतर राज्यातील महायुती सरकारने हालचाली तीव्र केल्या आणि मराठ्यांना हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला. पण आता हाच निर्णय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अंगलट येण्याची शक्यता आहे. कारण त्यांच्या या निर्णयानंतर राज्यातील ओबीसींसह बंजारा समाजही आरक्षणाच्या लढाईसाठी रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहे. बंजारा समाजाने तर हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाचा ST प्रवर्गात तातडीने समावेश करा, अन्यथा रस्त्यावरती लढाई लढू असा इशाराच सरकारला दिला आहे. राज्यातील महायुती सरकारने मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आम्ही सोडवला, आताही सोडवू, पण ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता अशी भूमिका घेतली आहे. त्याप्रमाणे हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला. मात्र या निर्णयानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला. समाजातील प्रमुख नेत्यांनी आता दुहेरी लढा देण्याची घोषणा केली. दरम्यान मंत्री छगन भुजबळ यांनी बहिष्काराची भूमिका घेतल्यानंतर राज्य सरकारने ओबीसीसाठी उपसमितीची घोषणा केली. यानंतर आता मराठा आरक्षण देताना आम्ही ओबीसींना कोणताही धक्का लावला नाही. मराठ्यांना सरसकट प्रमाणपत्र न देता ज्यांची कुणबी नोंद सापडली आहे त्यांनाच फक्त आरक्षणाचा लाभ दिला जाईल, अशी स्पष्ट कबुली राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. तसेच त्यांनी ओबीसी समाजाच्या विकासासाठी सरकार कटिबद्ध असून त्यांनी मागत राहावं, आम्ही शक्य तेवढं देत राहू, असे आश्वासनही पुण्यातील पुरंदर तालुक्यातील भिवंडी येथे दिलं आहे. त्यामुळे ओबीसी समाजाची नाराजी काहीशी कमी होण्यास मदत होणार आहे. दरम्यान महाराष्ट्रातील बंजारा समाजातही आता आरक्षणाची मागणी करत दरम्यान महाराष्ट्रातील बंजारा समाजही आता आरक्षणाची मागणी करत असून थेट सरकारलाच इशारा दिला आहे. हिंगोलीत बंजारा व शीख बांधवांची एकत्रित बैठक झाली. या बैठकीनंतर जितेंद्र महाराज यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. यावेळी जितेंद्र महाराज म्हणाले की, मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने हैदराबाद गॅजेटियर लागू केले. याबाबत ताबडतोब शासन निर्णयही काढला. मात्र आता याच शासनाने महाराष्ट्रातील बंजारा समाजाला ST प्रवर्गात समाविष्ट करण्यासाठीही हैदराबाद गॅजेट लागू करावे. हैदराबाद गॅजेटनुसार आमचा STमध्ये प्रवेश होऊ शकतो. त्यामुळे सरकारने तातडीने निर्णय घेण्याची मागणी बंजारा समाजाचे धर्मगुरू जितेंद्र महाराज यांनी हिंगोलीत केली आहे. तसेच सरकारने निर्णय न घेतल्यास राज्यातील लाखो बंजारा बांधव रस्त्यावर उतरून लढाई लढतील, असाही इशारा यावेळी बंजारा समाजाचे धर्मगुरूंनी दिला आहे. तसेच धर्मगुरू जितेंद्र महाराज यांनी ST समाजामध्ये बंजारा समाजाचा समावेश करण्यासाठी आम्ही न्यायालयीन लढाई देखील लढणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे मराठा समाजाला खुश करण्यासाठी महायुती सरकारने हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. आता तोच निर्णय सरकारच्याच अंगलट आल्याचं बोललं जात आहे.